नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षांसह संचालक व येमेनच्या नागरिकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का, संस्थेची ईडीमार्फत चौकशी करणार का, असा प्रश्न धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडताना उपस्थित केला. यावर राज्य सरकारकडून उत्तर देताना गृहराज्यमंत्री डॉक्टर pankaj bhoyar यांनी जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया संस्थेची एटीएसच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे. या संस्थेतर्फे सातशे अठ्ठावीस कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाल्याची माहिती सभागृहाला दिली. चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. सध्या विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात भाजपचे आमदार देवेंद्र कोठे, आमदार गोपीचंद पडळकर, शहाद्याचे आमदार राजेश पाडवी आदींनी प्रश्न उपस्थित करत या गंभीर मुद्द्यावर विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडत राज्य सरकारचे लक्ष वेधले होते. यावेळी आमदार अनुप अग्रवाल काय म्हणाले ते आता पाहूया. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या इस्लामिक धार्मिक संस्थेतर्फे मदरसा चालवला जातो. तसेच या संस्थेच्या उच्च शिक्षण देणाऱ्या विविध शाखाही सुरू आहेत. इस्लामिक धर्मानुसार विविध औषधोपचारांची व्यवस्थाही या संस्थेत उपलब्ध आहे. त्यासाठी देश विदेशातून या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाचे नागरिक येतात. अशाच प्रकारे येमेनमधील एक व्यक्ती कुटुंबासह या संस्थेत उपचारासाठी दाखल झाले होते. त्यांच्या व्हिसाची मुदत एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी संपुष्टात आली होती. तरीही संबंधित व्यक्ती कुटुंबासह आज तागायत या संस्थेत बेकायदेशीरपणे वास्तव्यास होती. विशेष म्हणजे जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या संस्थेच्या मदतीनं संबंधित व्यक्तीसह त्याच्या कुटुंबातील सदस्यांना भारताचे आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला आदी बनावट दाखले का उपलब्ध करून देण्यात आले याकडे अग्रवाल यांनी सभागृहाचे लक्ष वेधले. अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या संस्थेवर यापूर्वी मध्य प्रदेशातही गुन्हा दाखल झाला आहे. संस्थेला महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांचे पाठबळ मिळत आहे, त्याचे पुरावेही उपलब्ध आहेत. यामुळे सरकार संस्थेचे अध्यक्ष व संचालक यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का आणि या संस्थेची ईडी मार्फत चौकशी करणार का? करणार असाल तर ती किती दिवसात करणार? काही दिवसांपासून मराठी भाषेच्या मुद्द्यावरून ठिकठिकाणी वाद सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यातील मदरसे, उर्दू शाळा आणि ख्रिस्ती मिशनरी संस्थांकडून चालवल्या जाणाऱ्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी भाषेतून शिक्षणाची सोय सुरू करणे शासन बंधनकारक करणार आहे का, असे प्रश्न आमदार अग्रवाल यांनी उपस्थित केले. आता राज्य सरकारकडून विधानसभेत उत्तर देताना गृहराज्यमंत्री डॉक्टर pankaj bhoyar काय म्हणाले ते पाहूयात. अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलेमिया या इस्लामिक धार्मिक संस्थेची एटीएसच्या माध्यमातून शासनाने चौकशी सुरू केली आहे. या संस्थेतर्फे सातशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे आर्थिक उलाढाल झाले. परकीय निधी मिळाल्याचे निदर्शनास आले. हे प्रकरण आर्थिक बाबीशी संबंधित असल्यानं ते अधिक चौकशीसाठी ईडीकडे सुपूर्द करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत.
त्याच पद्धतीनं धर्मादाय आयुक्तांकडे योग्य ती कारवाई करण्याबाबत गृह विभागाने प्रस्ताव दिला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.